आपण चाललो आहे वालावलला. वालावल आपला स्टे आहे, walawal bliss म्हणून एक homestay काइंड ऑफ आहे. तर जाऊया इकडून भोगवेला. भोगवेवरून आपण आता निघालो आहे. भोगवेवरून अंदाजे 16 to 17 किलोमीटर्सपर्यंत आहे. एक अर्धा तासामध्ये आपण तिकडे पोहोचू.
आणि आम्ही पोहोचलो walaawal मंदिर येथे. walaawal येथील लक्ष्मीनारायण मंदिरापासून अवघ्या 1 मिनिट अंतरावर असलेला हा आजचा स्टे आहे. पहिल्या नजरेतच प्रेमात पडावं असं हे ठिकाण. आम्ही पोहोचताच इथल्या मालकांसोबत गप्पा मारत बसलो. खूप छान वाटलं भेटून. हा आहे आमचा आजचा रूम. रूम फारच स्पेशियस होता. याला प्रीमियम रूम म्हणतात हे या रूमने जस्टिफाय केलं. रूममधलं इंटिरियर्स, फॅसिलिटी, बेड क्वालिटी सगळंच प्रीमियम. इथल्या बाल्कनीमधून अगदी हाताच्या अंतरावर नारळाचा हा घड आणि समोरच हिरवीगार बाग. इथलं बाथरूम देखील वेल इक्विप्ड होतं. Towels, hanger, shelf, water bottles या गोष्टी देखील एखाद्या क्लासी हॉटेलसारख्या अरेंज केलेल्या. इथल्या परिसरात एवढी झाडं होती की इथे ऊन क्वचितच जाणवत होतं. येथील रेस्टॉरंट एरिया देखील टिपटॉप होता.
हे मिकू.
आणि आता जेवणाची वेळ झाली. जेवणाचं प्रेझेंटेशन बघून तिथेच अर्ध पोट भरलं.
तर यांनी खूप छान प्रिपरेशन, सर्व खूप छान केलं आहे. मातीची भांडी आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्ण जेवण त्यांनी व्हेज आम्हाला आज बनवलं आहे. काय आहे ते डिटेलमध्ये नंतर सांगते.
दीदी, काय काय आहे सांग.
ओके, यांनी आम्हाला ऑथेंटिक मालवणी फूड, ते पण व्हेज सर्व केलं आहे. त्याच्यामध्ये इथली सगळ्यांची फेवरेट, म्हणजे कुठल्याही मालवणी माणसाला विचारलं व्हेजमध्ये कुठली भाजी आवडते तर चवळीची भाजी, आणि ती मस्त वाटण वगैरे लावलेली चवळीची भाजी, वालीची भाजी ही अजून एक इथली सगळ्यांची फेवरेट. चपाती, भाजलेला पापड आणि सलाड सर्व केला आहे, आणि डाळ भात, सोलकढी आणि आजचं अट्रॅक्शन म्हणजे फूडमधलं मोदक.
हे इथे आहेत असे.
आणि त्याचे एवढा सुंदर शेप आहे, हा हातानेच बनवलेले, एवढे छान म्हणजे एकदम कापसासारखे दिसत आहेत. तर आता आम्ही सुरुवात केली आहे लंचला, चला टेस्ट करूया. चवळीची भाजी तर सुंदर, म्हणजे इथे घरी अशीच भाजी बनते. आणि ऑथेंटिक लोकल मालवणी टेस्ट करायची आहे तर नक्की व्हिजिट करा.
प्लस त्यांनी एकट्यांनी केलंय ना हे.
स्वतः ओनर जे आहेत त्यांनी हे सगळं म्हणजे प्रिपेअर केलं आहे आणि आम्हाला सर्व केलं आहे, तर खूप टेस्टीच आहे, छान आहे, सुंदर.
जेवण चांगलं आहे, पण चांगलं आहे जेवण, सगळं चांगलं आहे.
आणि हे चुलीवर हे जेवण बनवलं जातं, मातीच्या भांड्यात बनवलं जातं आणि त्यांनी आम्हाला सर्वसुद्धा हे मातीच्या भांड्यातच.
येस.
इव्हन जे चमचे आहेत ते सुद्धा आपल्या करवंटीपासून बनवलेले असे. आणि हे असे गावी आजी पेज बनवायची त्यावेळेला ढवळायला वगैरे हे अशी सगळी भांडी वापरली जायची आणि तो सगळा अनुभव इथे अनुभवायला मिळतो आहे.
येस.
तर आता जेवण झालेलं आहे आणि डेझर्ट टाईम. माझ्यासाठी दोनच ठेवले आहेत, फस्त केलेत सगळ्यांनी.
केवढी मोठी बाई घेते अख्खी मोदकला. चांगलं आहे.
तू दिसत नाहीस.
एनी टाईम कितीही खाऊ शकते मी मोदक.
पण खूप छान आहे ना.
आणि गावचा नारळ, त्याची टेस्ट वेगळीच असते. प्रयत्न करतो ती टेस्ट यायला, पण मुंबईतले नारळ, गावचे नारळ याच्यामध्ये फरक पडतोच. त्यामुळे एकदम सुंदर, म्हणजे खूप छान. बोलायला आता वेळ नाही आहे.
Thank you काकी, मला खूप आवडलं जेवण भात, कॅरेट डेझर्ट आवडलं आणि मोदक आणि पापड आवडलं आणि चवळी पण मला आवडली.
ओके.
किती आवडलं?
खूप खूप खूप.
काय करताय?
आता जेवून थोडा आराम करून आम्ही निघालो धामापूरच्या भगवती मंदिराकडे. अशी नयनरम्य मंदिरे आपल्याला कोकणात ठिकठिकाणी बघायला मिळतात. आता इथून परत आम्ही निघालो walaawal येथे.
प्रीमियम कॉटेज म्हणून हा जो कन्सेप्ट आहे ना, हा सेम ओनर्स आहे जे खवणेचा आपण केलं होतं क्लब खवणा म्हणून त्यांचा. सो इकडे ह्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या बघून त्या क्लब खवणा या गोष्टीचीच आठवण करून देते. आणि ते आता तू म्हणत होतीस तेच बाजूला समुद्र असल्याची फिलिंग येते.
सिरियसली, म्हणजे क्लब खवण्याला आम्ही जे राहिलेलो तेव्हा जी फिलिंग होती तीच इथे आम्हाला तो टच जाणवतो, ती फिलिंग आता त्या फिलिंग्स येतात. पण इथे समुद्र वगैरे काही नाही आहे. इथे बाजूला चारही बाजूने आमच्या झाडं आहेत नारळाची, बाकी काही नाही.
हां,
पण मे बी तो यांचा टच आहे, ती स्पेशालिटी आहे यांची की
ह्या लाईट्स वगैरे थोडं सेटिंग म्हणजे थोडं लिजर, एकदम आरामात.
खूप खूप छान.
तर आम्हाला सी होरायझनवरून निघून आपण मध्ये कुठे थांबलेलो? मध्ये कुठे थांबलेलो आपण? हां, नाही, हां, सी होरायझननंतर आपण एक बीचला थांबलो सकाळी आम्ही जे निघालो ते. त्यानंतर तो बीच करून झाल्यानंतर आम्हाला इथे येता येता I think 11:30-12 वाजले असतील. मग त्यानंतर आम्ही लंचसाठी थांबलो. लंच पण जरा थोडा लेट झाला, 2 वाजेपर्यंत. तो लंच झाल्यानंतर आम्ही इकडेच 8-9 किलोमीटरवर भगवती टेम्पल आहे, भगवती मंदिर आहे धामापूरचं. तिकडे तळा वगैरे आहे. आपण जवळजवळ 3-4 वेळा झाला आहे. आणि मी जेव्हा पण ह्या साईडला असतो, मालवण साईडला वगैरे, तेव्हा मी ते कवर करतो. मला ते जागा खूप आनंददायी वाटते, खूप रिलॅक्स वाटतं तिकडे गेल्यानंतर. तर तिकडे आम्ही गेलो. ते झाल्यानंतर तिकडून येता येता थोडं संध्याकाळ झाली, कारण तिकडूनच स्नेहलचं आणि तेजलचं गाव तिथे असल्यामुळे आम्ही तिथेसुद्धा जाऊन आलो. थोडा वेळ बसलो आणि नंतर निघालो. तर त्या सगळ्यामध्ये थोडी संध्याकाळ झाली, आता काळोख पडायला लागला. मग आता आम्ही ठरवलं इकडे walaawal जे मंदिर आहे बाजूलाच आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, तर ते अर्ली मॉर्निंगला जाऊन करू निघताना,
हे बघ माझी कमी यायची जास्त.
दौलत खान.
कारण आई जिंकते.
हे आहे ना,
आईला खूप दोन
50.
आपण ट्रम्प कार्ड गेम आणलेला यज्ञासाठी मी.
पप्पा
एक दे ना स्नेहल, कुठलं एक दे.
हे आमचे.
तर हे आहे ना, <coughs> तर ह्या गेमची खासियत अशी आहे की ट्रम्प कार्ड आहेत, पण आपले ऐतिहासिक जे शिवाजी महाराजांचे हिरो आहेत, मावळे आहेत, त्यांच्यावर आहे.
हां, दौलत खान यज्ञ, रिमार्केबल मावळे,
जसं की हे आहे बहिर्जी नाईक यांच्याबद्दल, मग त्यांचं टेन्युअर किती होतं त्यासाठी 90 मार्क्स त्यांना. बॅटलफील्डमध्ये किती पार्टिसिपेशन केलं तर 0, कारण का ते गुप्तहेर म्हणून काम करायचे, त्यामुळे त्यांचं डायरेक्ट बॅटलफील्डमध्ये पार्टिसिपेशन नव्हतं.
बाजी पासलकर, रिमार्केबल फीट
पण रिमार्केबल फीट, त्यांचं रिमार्केबल फीट या गोष्टीसाठी त्यांना 9.5 mark 5 points आहेत. आणि हे परफॉर्मन्स त्यांचा, तर ह्याच्याप्रमाणे त्यांना काय होईल की मुलांना
दोन
महाराजांची नाही.
तर ती जी नावं आहेत ती थोडी अंगवळणी पडतील आणि जेव्हा इतिहास ॲक्च्युली वाचायला जातील तेव्हा ती नावं फेमिलियर वाटतील त्यांना, काही असं वेगळं असं काय वाटणार नाही.
अरे तो जिंकला, नेतोजी पालकर आहे.
हा मावळा म्हणून काहीतरी बोर्ड गेम होता, कुठलं ते पुण्याचं आहे, तिथून ऑर्डर केलेला.
रिमार्केबल फीट 8.
कोण आहे ते, त्यांचं नाव पण
नाही नाही, माझे आहेत बाजीप्रभू देशपांडे.
नाव पण सांगायचं यज्ञ.
तुझे आहेत प्रतापराव गुजर, माझे आहेत
You should tell the name also. Read the name on the card.
Okay, म्हणजे आपल्याला ते नावं समजणार. ते शिवाजी महाराजांचे कोण आहेत सगळे, हां सगळे फ्रेंड्स आहेत, त्यांनी हेल्प केली शिवाजी महाराजांना, है ना. मग ते आपल्याला नावं समजली पाहिजे, नावं
सगळे वॉरियर्स आहेत ते.
कोण आहे?
समजली तर बरं होणार.
प्रतापराव गुजर,
प्रतापराव गुजर.
येस,
मग कोण जिंकला?
बाजीप्रभू देशपांडे.
ओके.
वेळ झाली होती डिनरची.
मोडसो.
अच्छा,
Lemon fish.
Lemon fish.
हे बघा, उडी मारेल वर.
त्याने
नाही, गुजर. लिंबू म्हणजे बॉल.
आजचं आपलं डिनरसाठीचं लोकेशन आहे ही मचान. Let's go.
भरवशील ना?
हे बघा, असं त्यांनी सेटअप लावलेला आहे.
सॉलिड.
आणि काय काय आहे बघूया. हे काय नाव आहे याचं?
हे लेमन फिश आहे, लेमन फिश.
लेमन फिश, सुरमई फ्राय आणि मोठ्या साईजचा सौंदाळ आणि all time favourite prawns fry.
काहीतरी मराठीत नाव आहे. सौंदाळ.
मला आवडतं फ्रेंच फ्राय.
आज खरंच सी फूडची मेजवानीच होती.
कसं आहे फिश?
सुंदर.
मला पण खूप आवडलं आहे.
खूप अप्रतिम. आणि त्यांनी व्हरायटी दिली आहे, खूप महत्वाचं म्हणजे.
मी तर नावं पण नाही ऐकले ही.
हां, मी सुद्धा. लेमन फिश त्यांनी एक दिलंय, लेमन फिश एक दिलंय. ते इतकं सॉफ्ट आहे आणि इतकं टेस्टी आहे, खूप छान.
आणि इवन सौंदाळ म्हणजे बऱ्यापैकी मुंबईमध्ये मिळतं आणि खातो पण, पण जी सौंदाळ्याची साईज आहे ना ती एवढी मोठी नाही बघितलेली मी कधी, त्यामुळे ते फार टेस्टी पण आहे.
ते गोव्यावरून येतं.
खास त्यांनी गोव्यावरूनच मागवलं आहे. आणि एक लेमन फिश म्हणून त्यांनी फिश फ्रायमध्ये दिलं आहे, जो आम्ही फर्स्ट टाईम ट्राय केला, पण तो लिटरली सुरमईपेक्षा टेस्टी आहे. आणि ते म्हणतात की तो तुम्हाला इथे कुठे मिळणार नाही, ते तुम्हाला गोव्या साईडलाच तो फिश म्हणजे जास्त आढळून येतो. तर मस्त असा डिनर झालेला आहे. फिश पूर्ण व्हरायटी ऑफ फिशची ट्रीट होती. आणि आता झोप आली, अंगावर आलं आहे सगळं. तर मग बॅग वगैरे पॅक केला, उद्या लवकर निघायचं आहे, तर ब्रेकफास्टला भेटू.
Good morning. आता छान झोप लागली काल आणि आता सकाळी 7 वाजलेत आणि उठलो. आता निघायचं आहे पुढच्या डेस्टिनेशनसाठी. याच्या आधी ब्रेकफास्ट वगैरे करू. पण खूप खरंच खूप सुंदर झोप लागली. ह्या टूरमधली सगळ्यात सुंदर झोप लागली. आणि सकाळी उठल्यापासून हा पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे बारीक बारीक. आता फ्रेश होऊ. सगळे बॅग्स तर रात्रीच पॅक करून ठेवलेत बऱ्यापैकी 90%. आता सकाळी उठल्यानंतर काही जास्त काम नको म्हणून काल रात्रीच जरा लेट थांबून सगळं पॅक करून ठेवलेलं. आता ब्रेकफास्ट होईल, ब्रेकफास्टनंतर सगळं तयारी करून निघूया. चला फ्रेश होऊया. अजूनही नवीन गोष्टी यांच्याकडे येणार आहेत त्या प्रॉपर्टीमध्ये, जसं की आत्ता फक्त प्रीमियम कॉटेज म्हणूनच आहे.
इथे I think 3-4 cottages येतील. Cottages tree house type wooden cottages. हा त्यांनी एक छान छोटासा जर भाग दिसला असेल ना, हा त्यांनी असा कालव्यासारखं केलं आहे. छोटासा पाण्याचा वाहता फ्लो असेल इथे, फ्लो किंवा स्टडी. आणि त्याचा छोटासा ब्रिज त्यांनी केला आहे नारळाच्या बुंद्यापासून, नारळाच्या झाडाच्या बुंद्यापासून. तर एक्सायटिंग गोष्टी होणार आहेत अजून इथे, मजा येणार आहे. लोकल फूड आहे आणि त्या लोकल फूडला जर ते लोकल टच नसेल इथे आल्यानंतर, तर इथे येऊन ते ब्रेड किंवा असं काही बाकीच्या गोष्टी खाण्यामध्ये काही तेवढा रस नाही किंवा तेवढी मजा नसते. आणि ओव्हरऑल मी खरोखर पुन्हा एकदा इकडे व्हिजिट करणार आहे फॅमिलीसोबत. त्यामुळे मला खूप आवडलं, माझ्या फॅमिलीला देखील नक्की आवडेल. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता इकडचा राहण्याचा. शांतता, बाजूलाच असलेलं मंदिर, इथून सगळंच जवळपास आहे, जे साईट सीइंग ऑप्शन्स आहेत ते.
यज्ञ जर्मनमध्ये सांगेल. कसं आहे नाश्ता, ब्रेकफास्ट?
Lecker.
Means
Lecker means
tasty.
Yes, delicious.
तर आता आपण walaawal Blissला राहिलो, खूप छान एक्सपिरियन्स होता. तर आपल्यासोबत आता शांती मॅम आहेत, शांती समीर सातार्डेकर, ज्या या प्रॉपर्टीच्या ओनर आहेत. तर त्यांच्याशी आपण बोलूयात, ऐकून घेऊया की काय एक्झॅक्टली कॉन्सेप्ट आहे इथला. सो नमस्कार.
नमस्कार.
<laughs> Good morning.
<laughs> Good morning. मी शांती समीर सातार्डेकर. ॲक्च्युली काय आहे, हॉस्पिटॅलिटी हे माझं पॅशन आहे आणि हेही प्रॉपर्टी मी स्टार्ट करण्यामागे आणि पुन्हा कुकिंग बिकिंग, ॲक्च्युली कुकिंग माझा हा हॉबी आहे.
Okay.
म्हणजे जेवण बनवणं, पदार्थ बनवून दुसऱ्यांना खाऊ घालणं, ही माझी हॉबी आहे. आणि हॉस्पिटॅलिटी आमची पॅशन असल्यामुळे कसं झालं आहे की सिटीमधली जी लोकं येतात आमच्याकडे, त्यांना म्हणजे सिटीमधला जो त्यांचा फील असतो, गावाकडे येऊन गावाचा कल्चरही ते फील करू शकतात आणि त्यांचा कम्फर्ट झोन पण डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, म्हणून एक छोटासा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे कसं आहे की जेवण जे मी बनवते की मला मालवणी जेवण क्युझिन जे आहे ते मला पूर्ण देशभरात पसरवायचं आहे.
ओके. पसरवायचं.
हो, म्हणजे कसं जे आमचं ट्रेडिशनल फूड आहे ते
ओके.
बरोबर.
लोकांपर्यंत पोचवावं. जे मी टेस्टी एवढं बनवते किंवा ते अजून पोचलेलं नाही आहे, मग तोच एक उद्देश आहे, जेवण जायचं लोकांपर्यंत आणि जेवल्यावर जे माणसाच्या चेहऱ्यावर जो तृप्त आनंद असतो, सॅटिस्फॅक्शन, ते बघून माझं मन तृप्त होतं आणि म्हणजे मला पोट भरल्यासारखं होतं.
बरोबर. अच्छा. बरोबर. ओके. नाही, thank you so much आम्हाला Host केल्याबद्दल आणि
Welcome. असेच येत जा, असेच पोटभर खावा आणि तृप्त व्हा.
नक्की नक्की.
हो. चला.
Thank you, thank you so much.
Welcome.
सकाळीच आम्ही निघालो लक्ष्मीनारायणाच्या दर्शनाला. तळ्याच्या बाजूला असणारे अजून एक अविस्मरणीय मंदिर. यानंतर आम्ही निघालो पुढच्या रिसॉर्टला. हा भाग कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.